नमस्कार मंडळी, कोकणी ससो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओ आहे, मी माझ्या झिलग्याक घेऊन जात आहे माझ्या ऑफिसमध्ये आणि हे माझं ऑफिस मी माझ्या झिलग्याक दाखवीत दाखवीत घेऊन जात होत आहे. माझ्या ऑफिसमध्ये Childrn's Day सेलिब्रेट केला होता, म्हणजेच आपलं मराठी भाषेत बालदिन साजरा केला होता. बापसाच्या खुर्चीवर हा पोराचोच हक्क असता आणि हो त्यांना आपलो हक्क इथे येऊन सिद्ध केला आणि तो माझ्या खुर्चीवर येऊन बसलो आणि स्वतःची ओळख पटवला. आम्ही लहान असताना लाल मातीयेत लोळून मजा करायची, पण आताच्या पोरांका लाल मातीच माहिती नाही, म्हणून हे फुग्यात लोळून मजा करतात. ही सगळी पोरा येणार म्हणून माझ्या ऑफिसवाल्याने अख्ख्या ऑफिसची रंगोरंगोटी केली होती. सगळीकडे मोठे मोठे फुगे लावून सजवून ठेवला नाही होता. हो अख्खो पूल दोघांनी विकत घेतल्यासारखे हे दोघे या फुग्यांमध्ये खेळत होते आणि दिवसभर ह्यांनी या फुग्यात मजा केला नाही. एकदम दोन तीन वर्षापासूनचे असल्यापासून हे मित्र म्हणून ह्यांका फोटो काढूचो मोह काय आवारलो नाही, म्हणून ह्यांनी हे फोटो काढला नाही. ब्लॅक अँड व्हाईट फोटवांचो जमानो गेलो आणि कलर फोटोचो जमानो इलो, म्हणून ह्या वरच्या वाडीतल्या फोटोग्राफराक ह्यांनी बोलवला नाही होता. तेवढ्यात माझ्या झिलाक लसित मलिंगाची आठवण झाली, म्हणून त्याने लसित मलिंगाचे केस काढून स्वतःच्या डोक्यावर चढवला आणि वरती भूम भूमचो चष्मा लावला आणि त्या फोटोग्राफराक सांगितलं, माझे माझ्या मित्रांबरोबर फोटो काढ. त्याचा बघून ह्यांनी पण लसित मलिंगाचे केस लावला नाही आणि मग ह्यांचे पण फोटो काढून नाचूक लागले. एवढा सगळा झाल्यावर बापलेकाचा फोटो हवोच म्हणून आम्ही पण एक फोटो काढले. पोरांची करमणूक म्हणून ऑफिसवाल्यांनी ह्या जिराफाक जंगलात ना घेऊन येले, पण माझा पोरगो ह्याका एंडावून दाखवित होतो. त्याका इलो राग म्हणून त्याका ह्यांना एक दिला टपली लावून. ह्या पोरांसोबत फोटो काढूचो मोह ह्या जिराफाक पण आवारलो नाही, म्हणून ह्या जिराफान पण ह्यांच्याबरोबर फोटो काढला आणि ह्या पोरांका अंगाक खांदावरती खेळवला. माका उचलून घे म्हणून सतत खटखट लावला, म्हणून ह्याका एकदाचो कंटाळून उचलून घेतला. अख्ख्या ऑफिसात या पोरांका एकच गेम लय आवडलेलो माका वाटता, म्हणून ही सगळी येऊन येऊन इथेच नाचत होती. कुठला कव्हर ड्राय? आणि रोहित शर्मा कुठला शॉट मारतो? Pull shot. Cover drive कसा मारता दाखव. असा मारतात. आणि पुल शॉट, व्हेरी गुड. अजून अजून तुझा मेसी मेसी ओ <laughs> रोनाल्डो रोनाल्डो ओ. आम्ही जी पहिल्याची पोरा होतो जी काठीचे वरना उडयो मारायची, पण आताच्या पोरांका हे जमनाच शक्य नाही, म्हणून ही लोक खालना उडयो मारत होते.
लहान पोरा ऑफिसात इलेली बघून हो पांडव लय खुश झालो आणि तो मनातल्या मनात एकटोच नाचत होतो. ह्याना माका उचलून घेतला नाही म्हणून माका ह्याचो राग इलो, म्हणून मी एका दोन चार फाईट दिले.
No, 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 no. No, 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 no.
माझ्या ऑफिसातना ट्रेन कशी दिसता हे माझ्या झिलाक बघूचा होता, म्हणून मी त्याका माझ्या ऑफिसातना वरना ट्रेन कशी दिसता हे दाखवूक गेलोय. स्वतःच्याच बापसाचा ऑफिस असल्यामुळे जा हातात येत तो हो रगडीत गेलो. पिझ्झा, नूडल्स, फ्रुटी, पास्ता जा जा हाताक लागात ता ह्याना शाम चेपटवलान. लहान मुलांका काहीतरी आठवण हवी म्हणून यांच्या हँड वॅक्स आमच्या ऑफिसवाल्यांनी केलानी आणि त्यांका गिफ्ट म्हणून त्यांचा हँड वॅक्स दिलानी. हे सगळं बघून परबिनीच्या नातवाक वाटला माझो हात प्लास्टर करतात की काय, म्हणून ह्यांना एवढ्या जोराजोरात भोकाड पसरला नव्हतो की हो कसोच गप राहूक तयार नाही. सगळ्या पोरांनी टमटमावून खाऊन पिऊन झाल्यावर ऑफिसवाल्याने ह्यांका काहीतरी वैत जरा काम देऊक हव्या म्हणून ह्यांका ही फोटो फ्रेम बनवूची ॲक्टिव्हिटी दिलानी. या सगळ्या पोरांनी लय भारी भारी फोटो फ्रेम बनवल्या होत्या. सगळी पोरा आपापली फ्रेम बनवूक लागली होती. सालाबादप्रमाणे माझो झेलगो सगळ्याच गोष्टीत पहिलो असता. त्यांना सुद्धा बापसाचो आणि एक चित्र खंयसरलो तरी काढला नव्हता, पण जा पण काय काढला नव्हता आणि फ्रेम बनवला नव्हती, ती लय भारी होती. तो सारखो येऊन येऊन माका दाखवीत होतो. हे सगळे गेम, ॲक्टिव्हिटीज आणि खावचो नको नको तो वस्तू बघून माझ्या झिलाक प्रश्न पडलो की माझो बापूस असोच ऑफिसमध्ये मजा करूक जाता काय. पण वास्तव त्याका काय माहिती की त्याचो बापूस ऑफिसमध्ये जाऊन काय करता. तो माका म्हणता, पप्पा मी तुमच्यावरचो ऑफिसमध्ये जातय आणि तुम्ही दररोज माझ्या शाळेत जावा. शेवटी दिवस संपलो आणि माझ्या ऑफिसवाल्यांका दया इली, तिने एका ही सगळी गिफ्ट दिलानी आणि घरी पाठवलानी. धन्यवाद.